नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या आहे. तर तुमच्या आवडत्या मालिकांसंदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. तुमच्या आवडत्या मालिका आता नवीन वेळेत पाहता येणार आहे. झी मराठी वाहिनीने नुकतीच एक खास पोस्ट शेअर करून मालिकेच्या वेळ बदलल्याची माहिती प्रेक्षकांना दिली आहे. यात झी मराठीवरील लोकप्रिय तीन मालिकेंचा समावेश आहे. लाखात एक आमचा दादा, सावळ्याची जणू सावली आणि पारू या मालिकांच्या वेळा बदलण्यात आल्या आहेत. या तिन्ही मालिका आता तुम्हाला नवीन वेळेत पाहायला मिळणार आहे. लाखात एक आमचा दादा संध्याकाळी सहा वाजता, सावळ्याची जणू सावली संध्याकाळी साडेसहा वाजता आणि पारू मालिका संध्याकाळी सात वाजता. ही वेळ आपल्यांना येत्या अकरा ऑगस्टपासून पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या आवडत्या मालिकांचा वेळ लक्षात ठेवा. तर यापैकी तुमची आवडती कोणती मालिका आहे आणि या संदर्भात तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.